हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Pihuranis Diaries या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आमची तब्येत ठीक नसल्यामुळे आम्ही सगळे दुपारी झोपी गेलो होतो उन उन्हामुळे आणि आता आमच्या विरूला बोर होत होतं म्हणून आम्ही बाहेर आलो आहे. विरू आमचा बॅट बॉल खेळणार आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू पाहत राहा, आम्ही काय काय मज्जा केली ते पाहण्यासाठी. तर इकडे आमचा विरू आता बॅट बॉल खेळतोय, मध्ये मध्ये तो त्याच्या भुबूला पण मारतोय.
हं, चल ये इकडं. तिथं थांबा, चला. नको त्यांना, जाते मग पळून. बस. हा बसलं, ये आता खेळून.
तर इकडे आमचा विरू मस्त एन्जॉय करते बॅट बॉल. आता आम्ही खेळणार आहोत बॅडमिंटन. विरूचा कुठलाही खेळ फक्त दोन मिनिटात चालत असतो, त्याचं बॅट बॉल खेळायचं संपलेलं आहे. तर आता आम्ही खेळणार आहोत बॅडमिंटन.
चप्पल कुठे?
तर तुम्हाला सैराट पिक्चरमध्ये आर्चीने जे ट्रॅक्टर चालवलं होतं ते बघायचं आहे आणि ज्या विहिरीमध्ये आर्ची पोहली होती ती विहीर बघायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. सैराट पिक्चरमध्ये आर्चीने जे ट्रॅक्टर चालवलं होतं ते हेच ट्रॅक्टर आहे जिथे आमचा वीरू बसलाय. चला तर मग चला तर मग तुम्हाला आता मी विहीर दाखवते, सैराट पिक्चरमध्ये आर्ची ज्या विहिरीमध्ये पोहली होती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा.
काय खेळणं होत नाही मला ना, काय नाही, रडतं लेकरू.
तर ही आहे ती विहीर ज्यामध्ये आर्ची आणि परशा पोहले होते. उन्हाळा असल्यामुळे सध्या विहिरीला पाणी नाही आहे, पण पावसाळ्यात मात्र या विहिरीमध्ये पाणी भरपूर असतं. तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा आमच्या विहिरीला. पहा आहे ना सैराट पिक्चरमधली विहीर मोठी, बघा किती मोठी विहीर आहे. पावसाळ्यात विहिरीला त्या पहिल्या पायरीपर्यंत पाणी येतं. सध्या उन्हाळा असल्यामुळे यामधलं पाणी कमी झालंय. या विहिरीला दोन्ही साईडने पायऱ्या आहेत. खूप जुनी ही विहीर आहे.
तर आमची ही विहीर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आहे ना सैराटमधल्यासारखी? पण सैराटमधली विहीर आणि हे ट्रॅक्टर नाही बरं, मी मजाक करत होते. तर कशी वाटली तुम्हाला आमची विहीर आणि ट्रॅक्टर कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही या एकदा व्हिजिट करायला आमच्या विहिरीला. पहा, उन्हाळा असतानाही आमच्या गावाकडे किती हिरवळ आहे. आमचे सगळे इकडे घरचे बसले ट्रॅक्टरवर. सिद्धांत, मनस्वी, वीरू आणि दीदी. त्यांना खूप मज्जा येते ट्रॅक्टरवर बसून, पण ते ट्रॅक्टर चालत नाही आहे सध्या, काय करावं.
हाय.
ते तुम्हा सगळ्यांना हाय बोलतायत. मग वीरू, ट्रॅक्टरवर बसून मज्जा येते का?
हम्म.
कसं वाटतंय?
छान छान.
छान छान वाटतंय.
छान छान बाबा.
छान छान वा वा वाटतंय.
हम्म.
चलो मग ट्रॅक्टर तू
आता नाही बिघड काय?
बिघड का आहे? तर अशी आमची गावी मज्जा चालू आहे छोटी मोठी, पण आम्ही एन्जॉय करतोय प्रत्येक क्षण गावातला. आमचे व्लॉग पाहत राहा. आमच्या गावाकडचा सनसेट पाहत आम्ही घेतला दिवस मोळ्याच्या चहाचा आनंद. असा आहे आमच्या गावाकडचा सनसेट. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर दिवस मोळ्याचा चहा घेत असा झाला आमच्या दिवसाचा शेवट. आज काही जास्त मस्ती नाही केली. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. Bye bye. Bye.
Bye.